पाहिजे या समाजाला असं आश्वासन दिलं. वेगवेगळ्या भागात गेले, भंडारे केले, ओटे बांधले, वेगवेगळे जिथं लागल तिथं पैसे दिले. आणि आता निवडून आल्यानंतर 15 वर्ष झाले, या माणसांना एकही काम या भागात केलं नाही. हे जे छत्रपती शिवाजी महाराजचं स्मारक इथे बनवलं ना, आम्ही तर त्यावेळेस तर नव्हतोच, पण दादा तुम्ही जर नसते ते स्मारक झालंच नसतं. तुम्ही इथं आले, यांची बैठक घेतली, खरं म्हणलं तर गावकऱ्यांच्या या भागाच्या sillod मतदारसंघाच्या वतीने तुमचे खूप खूप आभार की तुम्ही एवढं मोठं काम केलं. काम तर केलंच, पण त्यांच्या फंडातून त्यांनी 20 लाख रुपये देण्याचं काम तात्काळ केलं, म्हणून हे काम त्यांच्या निधीतून चालू आहे. म्हणून आपण जाण ठेवली पाहिजे की हे माणसं आमच्यापेक्षाही समाजात काम करणारी माणसं आहेत. अनेक वर्षापासून, दादा तेव्हापासून 18-19 वर्षाचे होते तेव्हापासून भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, संघर्ष केला. अंबादास दादा दानवे म्हणजे एक महाराष्ट्रात त्यांचं नाव लौकिक आहे, कार्यकर्त्यासाठी भांडणारा माणूस, समाजासाठी भांडणारा माणूस, अन्यायाविरुद्ध भांडणारा माणूस जर कोणी असेल या महाराष्ट्रात तर एक नंबरला जर नाव येत असेल तर अंबादास दानवे साहेबांचं येतं. म्हणून तुम्हाला विनंती करते की मी तर उमेदवार आहे, मी नाम मानतोय, त्यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायचंय. आणि तुम्हाला माहिती आहे, सत्ता आल्यानंतर अंबादास दादा दानवे चांगले मंत्री होणारे, चांगले खाते मिळणारे दादाला, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायला मिळणार आहे. म्हणून ह्या भागाचा विकास माझ्यापेक्षा दादा तुम्हाला जास्त लक्ष घालावं लागणार आहे. इकडे sillod सोयगाव मतदारसंघ दादाचा जुना नाही, किसनराव काळे असतील, गुलाबराव काळे असतील, त्या काळातले दादा त्यांनी दादाच्या भरोश्यावर निवडून आले. दादा जेव्हा जेव्हा इथे येतात तिथला 100% उमेदवार निवडून येतो. किसनराव काळेच्या प्रचाराला दादा 95ला ते प्रचार प्रमुख होते, त्यावेळेस ते निवडून आले. मागच्या वेळेस ते शिवसेनेचे उमेदवार आपले आमदार होते, त्यावेळेस ते निवडून आले ना. आता मला उमेदवारी दिलेली आहे, तुम्ही चिंता नका करू दादा, हे लोक निवडून देणार आहेत. परंतु विकास केला नाही, विकासाच्या नावावर भ्रष्टाचार केला आणि भ्रष्टाचारातून काळा पैसा पांढरा करण्याचं काम या अब्दुल सत्तारने केलं. पूर्ण मतदारसंघात हजारो कोटी रुपयाची माया जमवली. हे अब्दुल सत्तार म्हणत होते, माझा बाप लोटगाडी ओढत होता, मी तर सट्ट्याचे आकडे लिहत होतो, या संघर्षातून मी पुढे आलेलो. लोटगाडी वाढणारा माणूस, सट्ट्याचे आकडे लिहिणारा माणूस हा 70 इथला कोटीचा मालक कसा झाला याचा विचार तुम्ही केला पाहिजे. sillodची काय परिस्थिती आहे? sillodला काय अन्याय अत्याचार केला? त्या भोकरदन रोडवर तिथं 70-80 एकर जमीन घेतली, ती काही एका समाजाची घेतली नाही. तिथं प्लॉटिंग पडलेले होते, माजी सैनिकाचे प्लॉट होते, मुसलमानाचे प्लॉट होते, हिंदूचे प्लॉट होते, ओबीसीचे प्लॉट होते, आदिवासीचे प्लॉट होते. तिथं प्लॉट मागासवर्गीयाचे पण होते, सगळ्या जाती धर्माचे पंथाचे तिथे प्लॉट होते. प्लॉट हडपण्याचं काम केलं. ईदगाच्या पाठीमागे तसंच केलं, 100-150 एकर जमीन घेतली.
इकडे आपल्याला माहिती आहे भोकरदन नाक्यावर आहे एका मुस्लिम समाजाची जमीन आहे. मुस्लिम समाजाच्या तिथे महिला उपोषणाला बसला की आमची जमीन आहे. आणि अब्दुल सत्तार म्हणतो मी तर 60 वर्षापूर्वी घेतली. अब्दुल सत्तारचा 60 वर्षाचा काय संबंध आहे? परंतु जीवत्या माराला एक नंबरचा पक्का माणूस आहे, कोणत्याही समाजाचा माणूस नाही. मला विनंती करणार आहे, या माणसाला भ्रष्टाचारातून कमी पैसे कमवलेले. sillod ची परिस्थिती बघा, आज तिथं वातावरण किती दूषित झालेलं आहे. व्यापारी भयभीत झालेला आहे, कर्मचारी भयभीत झालेला आहे, सगळे जाती धर्माचे पंथ लोकांचे भयभीत झालेले आहे की अब्दुल सत्तार जर आता पुन्हा निवडून आले तर परिस्थिती फार गंभीर होणार आहे. पण तुम्हाला 100% सांगतो की अब्दुल सत्तार 23 तारखेला 12 वाजेपर्यंतच आमदार आहे. 12 वाजेनंतर अब्दुल सत्तार माजी आमदार होणार. मला उमेदवारी मिळाल्यानंतर मी सर्व जाती पंथाच्या लोकांना भेटलो. एक sillodचा विषय सांगतो की तिथं एक आता संभाजीनगर जळगाव रोडवर एक भिंत बांधण्याचं काम केलं. व्यापार पटमोटून करू म्हटले चांगलं होतं, पण व्यापारी बिचारे गरीब व्यापारी आहे, त्यांच्या आयुष्याची कमाई त्याच्यात घातली आणि यांनी भिंत बांधण्याचं काम केलं. आणि भिंत बांधली तर का बांधली, का बांधली, का बांधली? निवडणुकीच्या आचारसंहितेच्या एक दिवस अगोदर कलेक्टरला धमक्या मारल्या आणि कलेक्टरकडून एक पत्र घेतलं की या पुतळ्याला मान्यता म्हणून. तिथं महापुरुषाचे पुतळे उभं राहत आहे म्हणे. आता लोकांना तर नजरेत पडलं होतं की बाबा यांनी भीत बांधली, अन्याय अत्याचार केला, परंतु या माणसानं आता तिथं महापुरुषाचे पुतळे बांधायला ठरवलं. आमचा त्याला विरोध नाहीये.